नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर आवाकल्ली दोन हजार आठशे सहासष्ट क्विंटल किमान दर आहे चारशे दर आहे एकोणीसशे सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवकाली तेवीसशे एकोणीस क्विंटल दर आहे तीनशे दर आहे अकराशे सर्वसाधारण दर आहे सातशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली दहा हजार एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल दर आहे आठशे दर आहे तेराशे सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर आवकाली दहा हजार सात क्विंटल किमान दर आहे शंभर दर आहे बावीसशे सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये